हाय फ्रेंड्स, सगळ्यांचं माझ्या आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे ग्रहयज्ञाच्या दिवशीचा व्हिडिओ. तर मी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत कशी सगळी तयारी केली किंवा ग्रहयज्ञाचे जे पूजेचे छोटे छोटेसे थोडेफार व्हिडिओ आहेत ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर सकाळी लवकर उठून सगळ्यात पहिले झाडून पुसून घर सगळं घेतलं स्वच्छ करून, कारण पूजा आहे तर सगळी छान तयारी करायची आहे. तर सकाळीच आम्ही लवकर उठलेलो आहोत, 5-5:30लाच पहाटे. त्यानंतर बाकीची सगळी कामं केली. बरीचशी तयारी ही आदल्या दिवशीच करून ठेवलेली आहे. तर तसंही तोही व्हिडिओ मी तुमच्यासोबत ऑलरेडी शेअर केलेलाच आहे की ग्रहयज्ञाच्या दिवशी आदल्या दिवशी काय काय तयारी केली. पण सकाळी उठून झाडून पुसून बाकीचे सगळे नवीन कपडे टाकणं, खाली गालीचा वगैरे टाकणं आहे, सगळे पायपुसणे नवीन टाकणं, बाकी फुलांचे तोरण वगैरे लावायचे, देवाची पूजा, तर ह्या सगळ्या गोष्टींना खरंच खूप वेळ लागतो आणि पटापट पटापट करायचे असतात. तर बाकी सगळी कामं करून घेतलेली आहेत. त्याच्या सामानाची सगळी मांडणी आदल्या दिवशीच करून ठेवलेली होती आणि गुरुजीही येऊन सगळं सामान त्यांना जे लागणार आहे ते ठेवून गेलेलेच होते. तर एकीकडे बाकी सगळी तयारी केली आणि घरामध्ये जास्त गर्दी होऊ नये आणि सुटसुटीत सगळ्यांना बसता आलं पाहिजे, जागाही थोडीफार कमी पडतेच, तर यासाठी आम्ही जेवणाचं नाश्त्याचं वगैरे सगळं खाली ठेवलेलं आहे. खालचा एक फ्लॅट आहे तर तिथे सगळ्या गोष्टी जेवणाच्या स्वयंपाक वगैरे सगळं तिथे ठेवलेलं आहे, कारण खूप गर्दी होते घरामध्ये आणि एवढं सगळं मॅनेज होणं अशक्य असतं. तर आता इकडे आम्ही जातं वगैरे सगळं मांडून घेतलेलं आहे. गॅलरीमध्ये तुळस आहे, तुळशीला रांगोळी, दिवा वगैरे हे सगळं केलं आणि फुलांच्या ज्या माळी तोरण वगैरे लावायचं आहे तर ते तोरण फुलांचे जे आहेत ते सकाळी सकाळी लावून घेतले सगळे. ते आदल्या दिवशीच करून छान फ्रीजमध्ये कागदात बांधून वगैरे ठेवलेले होते, तर ते आता सगळे लावून घेतले फुलं वगैरे. आणि एकीकडे गुरुजी आलेले आहेत, त्यांनी त्यांची तयारी पूजेची सगळी मांडणी सुरू केली. आणि हा आहे आमचा नवरदेव, सोहळा वगैरे सगळं नेसून बसलेला आहे. आणि हे सगळे फुलांचं डेकोरेशन केलेलं आहे, हे माझ्या मावशीने केलं आणि मोत्याच्या रांगोळ्या साईडला लावलेल्या आहेत. तर खूप छान प्रसन्न वाटतं आपल्या घरामध्ये जेव्हा आपण नॅचरल फुलांची ही सगळी तयारी करतो तेव्हा प्रसन्न वाटतं खूप. आणि तोरण ह्या दारालाही लावलं, इकडे पूजा करणार आहोत इकडच्या रूममध्ये, तिथे म्हणून तिथेही लावलं. गुरुजींनी सगळी पूजा मांडून घेतलेली आहे आणि बाकी फळं वगैरे सुपारी चौरंगावर वगैरे ती सगळी तांदळाची मांडणी, देवाची मांडणी असते ती सगळी करून घेतलेली आहेत. आणि हा मी बनवलेला कालचा हार आहे स्वामींच्या फोटोसाठी. आणि बाकी तयारी तर आदल्या दिवशी केलेलीच आहे. इथे होमाचं सगळं सामान ठेवलेलं आहे, ते होमही याच रूममध्ये करायचं आहे. तर सगळं सामान इथे ऑलरेडी मांडून ठेवलेलं आहे आणि बाकीही तयारी झालेली आहे. तर गुरुजींनी हे मांडून ठेवून त्यांची बाकी काही तयारी करायची होती तर त्यासाठी ते गेलेले आहेत. बरीचशी तयारी ही आदल्या दिवशी करून ठेवलेली होती, पूजेचं सगळं सामान काढून ठेवलेलं होतं, त्यामुळे गुरुजींनाही अगदी पटापट पटापट सगळी मांडणी करता आली. एकीकडे तळी आरतीचीही तयारी करून ठेवलेली आहे, कारण तळी भरायची आहे तर त्याचीही तयारी आधीच करून ठेवली. 9:30-10 वाजता पूजाही सुरू होणार आहे आणि एकीकडे आता सगळी पाहुणे यायला सुरुवात झालेली आहे.
हो ना. वहिनी अजून वेळ निघतात त्यातून. WPS office.
तोपर्यंत मग आपला नाश्ता वगैरे
होऊन जाईल, एक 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 उरकतं.
हा, तेच तर. म्हणजे
पूजेला वेळ लागेल ना परत.
नाना परिमल सर्व सौभाग्य मंगल द्रव्याणि समर्पयामि.
कुंकवा.
अहिरे बाबू गै पर्जन्यवा उञ्जाया हेतिं परिपादमाना सग्नो विश्वा वयुनानि विद्वान् भूमा भूमा गुरं परिपातु विश्वतः.
नाना परिमल सर्व सौभाग्य मंगल.
वरती ठेवलं तरी चालेल आणि एक वरती ठेवा तिथे. दरवाजावर पण एक गणपती एक तिथे वरती ठेवा, तिकडे बाहेर एक वरती वरती. द्वारस्थ गणेशाय नमः. दोघांनी गणपतीची प्रार्थना करा. आमच्या घरामध्ये कार्य आहे ते निर्विघ्नपणे पार पडू द्या. मोरया मोरया मी बाळताने, तुझेच देवा करू काय जाणे, अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बा तू घाल पोटी. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. पूर्वकं नमस्करोमि, नमस्कारं समर्पयामि. दोघांनी उजवा पाय ठेवून मध्ये या. तदेव लग्नं सुदिनं तदेव तारांबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपते ते मनसा स्मरामि. चला आता इकडे पण पूजा करा.
आपल्या शाखा.
अपवित्र पवित्रो वा
सर्वावस्थांगतो विवाय स्मरेत पुंडरीकाक्ष स बाह्याभ्यंतर शुचि
सर्वं शुचि.
नारायणाय नमः स्वाहा. ओम माधवाय नमः स्वाहा. सागराय नमः. ऋषिकेशाय नमः. पद्मनाभाय नमः. दामोदराय नमः. संकर्षणाय नमः. वासुदेवाय नमः. प्रद्युम्नाय नमः. पुरुषोत्तमाय नमः. अधोक्षजाय नमः. नारसिंहाच्युताय नमः. जना
काढून घ्या ना.
हो, चहा त्यांचा म्हणजे पहिला नाही तुम्ही हो, त्यांना दोघांना द्या आधी. ते ठेवलं त्यांनी.
मधुसूदनाय नमः.
त्रिविक्रमाय नमः. वामनाय नमः. श्रीधराय नमः.
ऋषिकेशाय नमः. पद्मनाभाय नमः. दामोदराय नमः.
संकर्षणाय नमः.
वासुदेवाय नमः. प्रद्युम्नाय नमः. पुरुषोत्तमाय नमः. अधोक्षजाय नमः. नारसिंहाय अच्युताय नमः. जनार्दन उपेंद्राय नमः. हरे नमः. श्रीकृष्णाय नमः. हातामध्ये पाणी घ्यायचं. ओम प्रणव
भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः.
देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जयि.
ते खालचं पाठ
हो, सगळंच घ्यावं लागेल.
येईल ना?
काड्यापेटी पाहू इकडून. या माटली पूजन झाली ते फळ काढून घ्या ना. नारळ काढा, नारळ चालेल.
जागा भरपूर आहे.
देव कधी खाली जमिनीत ठेवून असेल तर त्यांना नसेल जाऊ दे, एखादी काडी असेल तर काडी तसं काड्यापेटी होती पण त्या तांबडात कशा तरी बघ.
तिथे
त्या बाहेर गॅलरीमध्ये तो हे आहे ना, त्याच्यावर
आहे का तिथे?
कांदा मेनू कर.
बस का म्हणतो? हा. बसेल का एवढं सर्व? राहू दे, आपण आम्ही बसू बसू कवड वाटलंस. हे सांगता म्हणजे पुढे.
हो, दिली.
तांबडा काढून देऊ का? नाही, थांबा, नंतर आता पाणी. ओम विष्णु विष्णु प्रवर्तमान सेवं ग्रह गणगुणे विशेष विशिष्टायां सुपुण्यतो देव प्रतिष्ठा पूजनंच करिष्ये. पायंदाममध्ये सोडून द्यायचं. षडविका विनायक पूजनंच करिष्ये. अवस्था आपण म्हणतो दोन दोन अक्षता वाहत राहायचं त्या याच्यावर षडविनायकाला. मोदाय नमः आवाहयामि स्थापयामि. प्रमोदाय नमः सुमुखाय नमः सुमुखं.
आवाहयामि स्थापयामि. आवाहयामि स्थापयामि.
ओम दुर्मुखाय नमः दुर्मुखं.
आवाहयामि स्थापयामि.
अविघ्नाय नमः अविघ्नं.
आवाहयामि स्थापयामि.
ओम विघ्नकर्त्रे नमः विघ्नकर्ता.
आवाहयामि स्थापयामि.
ओम मनोज्योतिर्जुखदामाज ठेवायचं. आता ह्या शाखा गुरुजींच्या हातात द्या. ओम शाखा ध्रुवा पांतु शाखा पल्लवानी पान्तु सुगंधी तैल रोपणम. आता तुमच्या हातात घ्या.
हे करून दिलं स्वयंपाकाचं काय?
पोळ्या नाही आल्या तर पुऱ्या बनवायच्या.
वक्रतुंडवाल्याकडे द्यावं लागले एक पोळ्या म्हणून द्या.
त्यालाच ऑर्डर देऊन टाकायची कायमची.
त्याला
मॅनेज करून ठेव.
त्याचे तुकडे करून ठेवले का म्हणते हळकुंडाची, सॉरी, किती झाले बघ.
तीनच झाले ना.
एवढं पिवळं व्हायचंय का?
अच्छा, हे
तुलाच लागणार आहे.
टाकू का अजून?
हे तुझ्या मेकअपची तयारी चालू आहे.
तुला पूर्ण पेस्ट करायची एवढं ते.
हो का?
हा.
पावडर पूर्ण हळदी पावडर करायची तुला, तुला एनर्जी तेवढी लागेल.
काही विषय नाही.
टाकू का अजून? दोघांना पुरेल ना?
आणि हे संपवून पूजेला बसायचं.
नाही, बस झालं एवढंच.
देऊ का? देऊ एवढे?
नाही, नको, बस झालं.
दोघांना पुरेल का? ते उलट नाही ना आणि सरळ आहे.
दोन्हीकडे सारखंच आहे.
सारखं आहे का?
मिक्सरमध्ये करायचं.
म्हणलं नाही तर तो किती वेळ दाबतच बसायचं.
लावावंच लागते ना. नाही, यात थोडे करून सव्वा पाव मिक्स करून मिक्स.
कोण सानू आणि ती बाबाकडे दे. येते का?
माझ्याकडे कुठे देतो?
आता हे जोडीने बसतील का दोघं? त्यांनी कसं काम केलं ते सांगायला तोही जोडीने
हो, आहे ना. सगळ्या मॅनेज करून टाकू.
आहे आहे भरपूर. ती बघ आले आले.
हे रुचा, बैस. सात जण आहेत.
आले का पल्लवी आली?
तू आहे ना कशी?
बरं झालं.
असं काही नाही.
झाली दोघींची गाडी.
आलं पाहिजे ना दोन्हीला नमस्कार.
नाही गेली त्याच्यात चटणी कुटायची.
लघुरुद्र पण केलेलं आहे.
प्रिया नाही आली, प्रियाला काहीतरी पूजा आता त्याच्यामुळे. आता
अरे चे गाणं भरायचे, गाणे लाव ना.
गाण्याचे असतात गाणे, लावायचे नसतात.
हळद तुला लावायची, त्याच्यामुळे बारीक झाली की नाही तुलाच बघ.
एवढ्या गोंधळात मोबाईलचे थोडे आवाज येतात.
बारीक झाली की नाही? अजून कुठं, अजून कुठं बारीक नाही झाली.
खालच्या फ्लोअर पर्यंत आवाज गेला पाहिजे अजिंक्य.
कुमटा पकडा, ते निघतोय. ते एक ताण पडू नये म्हणून हात लावायचा, आपण फक्त हाताला हात लावायचा.
हा, बरं. आता आता.
अरे भावांना लावा ना तुम्ही.
एक पण फोन उचलायला नव्हता लावला.
चहा घेता ना तुम्ही?
पाणी द्या.
हा, दे.
उगाच प्रॉब्लेम करते.
तुम्ही पण घेताय?
नाही, तेव्हा नाही उचलत पण आता.
सारखा वाजत असेल.
त्यांना पाणी ते अर्धा.
आता हे जरा मळवट भरलं वेळ लागेल.
पुस्तकं लावा तिकडे दोन चार.
दोन चार.
हो, घेतलंय दोन चार दोन.
आम्ही दोघे अलर्जी वाले म्हणून बाकी काही चालतं, थोडंसं चालतं.
नाही का?
दादा तुळशीत लावून द्या, बाहेर तुळशीत लावून हे बाई काडीपेटी देत.
ठीक आहे, अजून पाहिजे का कोणाला?
नाही बाबा.
तुम्हाला दोघांना?
एवढा चहा पिते.
सगळ्यांचे नावं घेतो की नाही असं बघून घे.
आपले आपले नाव.
करायची सुरुवात.
हो, करा, मोठ्या आवाज वाचा.
श्री गणेशाय नमः. श्री रेणुका माता प्रसन्न. श्री स्वामी समर्थ. स न वी आमच्या इथं कुलस्वामिनी मातेच्या कृपेने श्री अजिंक्य कैलासवासी अरुण सुब्रमण्यम जोशी व श्रीमती अंजली अरुण जोशी यांचे सुपुत्र ची चौका दिव्या श्री नरेंद्र किशनराव रणपिसे व सौ करुणा नरेंद्र रणपिसे यांची सुकन्या यांचा शुभविवाह मिती कार्तिक कृ 11 शके 1945 शुक्रवार दिनांक 8/12/2023 रोजी दुपारी 12 वाजून 18 मिनिटांनी करायचे योजले आहे. जीवनातील सुस्मरणीय क्षण, दोन जीवांचे आत्म मनोमिलन, सनईच्या मंजूळ निदानात, अर्थपूर्ण मंत्रोच्चारात, देवब्राह्मण आप्तस्वकीय मित्रपरिवाराच्या साक्षीने नोंदवली जाणारी मधुर स्मृती. या मंगल प्रसंगी आपण सहकुटुंब सहपरिवार उपस्थित राहून उपकृत करावे ही नम्र विनंती. आपले नम्र श्रीमती रजनी दत्तात्रय जोशी, श्री नलिनी व श्री प्रदीप सुब्रमण्यम जोशी.
टायमिंग बरोबर असलं हो, झालं ना सर्व.
झालं. कुठे मागे
त्या झाडांना टाकून द्या तिथं, कारण ते पातीला तुम्ही फार भारी ते.
काय म्हणायचं?
बघू इकडे. हा, आणि बघू एक्सप्रेशन अगे.
काही काढू नये, कारण पाणी टाकलंय आपण त्याच्यात, पाणी टाकलं.
छान आहे का?
आता गरमच शिंपडा फक्त फुलाने असं जमिनीवर.
फुलांनी ना जमिनीवर शिंपडा.
सगळं एकत्र करते.
आता स्वा म्हणून तुपाच्या द्यायचे तुम्ही, स्वा म्हणून थोडं थोडं ते वाहिलं तरी चालेल.
स्वा म्हणलं का तुका जाऊ? ओम गणानंद, त्याच्यात नाही टाकायचं. ओम गणानंद वा गणपती हवामहे, प्रियानंद वा प्रियपती हवामहे, निधीनंद वा निधिपती हवामहे, वसो मम जानि गर्भधमा त्वमजासि गर्भधम्म गणपते स्वाहा.
काय गं एवढा उशीर?
येळकोट येळकोट जय मल्हार.
हर हर महादेव चिंतामणी मोरया. हर हर महादेव चिंतामणी मोरया. पुढे बोला.
देव गेले जेजुरीला वर मोत्याचा दोरा. जय माता बाणाई की जय. आता ते कोपऱ्याचा तू
जय मल्हार.
रत्नागिरीचा.
जय देव जय देव जय
सर्व जय देव जय देव.
माचल.
सगळ्यांनी बांधायचा असतो का?
नाही, आता हे पूजेला बसले ना.
अच्छा.
मला वाटलं
मला बांधायचं.
तेन बद्धो बली राजा दानवेन्द्रो महाबला तेन प्रतिबन्धामि रक्षे माचल माचल.
असं ते घेऊन आलो.
घरी कोणता झाला तो माहिती आहे.
तिकडे जायचंय म्हणून आम्ही लवकर चाललो होतो.
हिरवा सोडून दुसऱ्या कलरच्या. देवीचा कोणता कलर?
हिरवाच लागेल. विचार आत्या.
आत्या, आत्या, देवीचा कोणता कलर? हिरवा. प्लेन ना म्हणजे? एक डझन.
थोडा नाही, थोडा. हा.
एक डझन हिरव्या द्या प्लेन आणि ह्या द्या एक डझन. ह्या हिरव्या सोडून
ए सानू, तुला बोल मग एक मिनिट, एक मिनिट.
तू घरून घेते ना?
हे बघ, व्हिडिओचं काम कर, व्हिडिओ कर.
व्हिडिओ काढ ना पहिले. चांगला असा बोलता चालता.
कॅन्डिड.
जरासा मुख मुख नका करू.
हसव का? नंबर मध्ये बसू दे.
दिसतायत का?
काही बसून घे. बांगड्या भरायला. थांब काकूला घाई करून चालणार नाही तुला पोळ्या
हो, तेच तर. थांब थोडस, ते जेवायला बसले.
जेवती
नाही, बरोबरच झालं.